नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरामध्ये, शहापूर आसनगाव रस्त्यावरती भारंगी नदीजवळ. आपण पाहिलं तर शहापूरमध्ये उष्णतेची लाट उसळलेली आहे आणि अ, लोक उष्णतेपासून बचाव करण्यासाठी ताक, दही, लस्सी अशा अनेक थंड पेय यांचा वापर करतायत जीवनामध्ये. अ, दररोज अ, या अ, सगळ्या गोष्टींमध्ये प्रचंड विक्री होते आहे आणि आपण जर पाहिलं तर ह्या उष्णतेमध्ये खास आकर्षण आहे ते म्हणजे ताडगोळे. आणि आपण अ, मागे जर पाहिलं असेल तर इथे ताडगोळ्याची विक्री चालू आहे. अ, ताडगोळे घेण्यासाठी शहापूरमधून नागरिक इथं येत आहेत. अ, प्रचंड विक्री ह्या ताडगोळ्यांची होत आहे आणि ताडगोळे हे शरीरासाठी खूप थंडदायक असतात आणि अ, उष्णतेपासून बचाव करण्यासाठी ताडगोळ्यांचं अ, खूप मोठं महत्त्व सांगितलं जातं आहे. आणि आपण शहापुरात आता सध्या पाहिलं तर या ताडगोळ्याची अ, विक्री होते. अ, आपल्या समोरच हे जे आहेत विक्रेते ते अ, खूप मेहनतीने हे ताडगोळे विक्री करतात. जवळपास एकशे वीस रुपये अ, डझनप्रमाणे ही ताडगोळ्याची विक्री केली जाते. उष्णतेची लाट पसरलेली आहे शहापूरमध्ये, भयंकर उष्णता आहे आणि अशा वेळेस आपण एक ग्राहक म्हणून अ, ताडगोळे घेत आहे. अ, काय याच्याबद्दल सांगाल?
ताडगोळे या उष्णतेच्या लाटामुळे थंड असल्यामुळे शरीरासाठी चांगले असतात आणि त्यानिमित्त ह्या लोकांना पण रोजगार मिळतो. लांबून अ, हे लोक येतात, कारण ताडगोळे इथं मिळत नाही. ते वाडा अ, तिकडे मोखाडा अ, तिकडनं हे लोक येतात आणि लांबून आल्यानंतर त्यांनाही रोजगार मिळतो आणि उष्णतेमध्ये माणसाच्या जीवाला थंड लागतं आणि हे अत्यावश्यक आहे, शरीरासाठी अत्यावश्यक आहे.
अ, काय अ, साधारणतः काय किमतीने मिळतात?
अ, कसं किंमत आहे दादा? एकशे वीस रुपये डझन आहे.
अ, काय या उष्णतेबद्दल तुम्ही काय सांगाल?
उष्णता आता आजचं ता- तापमान तर मला वाटतं एक्केचाळीसच्या वरती गेलेलं आहे आणि अ, पूर्वी आपल्याकडं तीस बत्तीस म्हणजे भरपूर होतं, अठ्ठावीसपर्यंत असायचं, पण आता उष्णता भयंकर आहे. त्यामुळे लोकांना ताक, दही, दूध अ, या पिऊन आणि या ताडगोळे हे अतिशय शरीराला उपयोगी आहे, म्हणून ताडगोळे हे चांगले आहेत, म्हणून मी खरेदी करावे.
ताडगोळे तुम्ही विक्री करता, अ, काय किंमत ह्या ताडगोळ्यांची?
एकशे वीस रुपये डझन आहे, दहा रुपयाला एक.
अ, कसे किती दिवसभरात अ, किती विक्री केले जातात?
पाच सहा हजार रुपये.
असेल की अ, नागरिक अ, या उष्णतेच्या पासून बचाव करण्यासाठी ताडगोळे खरेदी करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याला देखील आव्हान असेल की आपण बारा ते तीन चारच्या दरम्यान घराबाहेर पडू नये. घराबाहेर जर पडलास तर आपण काळजी घ्यावी. उष्णे उष्णतेपासून बचाव करण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता त्या कराव्या आणि थंड पेय असेल, लिंबू सरबत असेल, त्यासोबत ताडगोळ्याचा आस्वाद देखील घ्यावा.